कंप्लीट करा. म्हणजे विकासाबद्दल बोलायचं नाही, चुकीच्या कामाबद्दल बोलायचं नाही. हं? बायांचा आरोप करून झाला, खंडांचा आरोप करून झाला, आता हिजडे पाठवा आमच्या अंगावर, तेवढेच बाकी.
2 मिनिटं.
अण्णाभाऊ साठेच्या जयंतीच्या पहिले ते अतिक्रमण निघलं पाहिजे का नाही?
मग निघत पाहिजे ना.
जयंतीच्या पहिलेच निघलं पाहिजे.
त्याच्या पहिले का आत्ताच काढा ना, उद्याच काढा ना.
हा, चला मग उद्या काढा, काय अडचण नाही.
जेसीबीचं वाटलं तर मी देतो पैसे जेसीबीचे, मी देतो पैसे लगेच एका मिनिटात. काय का जेसीबीचे पैसे मी देतो, लगेच देतो एका मिनिटात देतो.
सांग ना मग तू बोल ना, मला नको सांगू, बोल साहेबांना. हे बघा, गरिबांच्या अतिक्रमणाला कशी तत्परता दाखवली आपण. त्या ठिकाणी तर अवैध व्यवसाय नव्हता, चहाचं दुकान होतं, झेरॉक्सचं मशीन होतं, ते अतिक्रमण निघू शकतं तत्काळ. पण या ज्या ठिकाणी अवैध धंदे होत असतील, चुकीचे कामं होत असतील, काळे कारनामे होत असतील, 2-2 महिने होत.
बस आता इथून पत्र थांबणार मग काय, शांत आहे.
हा ठीक आहे, शांत राहून घेतो, काय अडचण नाही.
29 तारीख देऊ का मॅडम? 29, 30, 31, हां ठीक आहे, 3 दिवस अगोदर. चला ठीक आहे.
100%चं आश्वासन द्यायचं, मग जाऊ द्या ना तुम्हाला.
वाद नाही, पण मला सांगा भाऊ, हा थोडाच अंगावर घेऊन फिरायचा.
हा ठीक आहे, एक नंबर येतो.
पाठवा इकडे, पाठवा, आता काय करताय?
काय ते सांगताय आता काढायचं तर काढून घ्या. राष्ट्रीय अण्णाभाऊ साठेंची जयंती आहे आणि अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीच्या अगोदर जर ते अतिक्रमण काढत असतील तर काही आम्हाला काही ते यांना पण काही गुन्हे दाखल करून घेतले यांनी, चोराच्या उलट्या बॉम्बा, ते राष्ट्रीय पुरुषांच्या तिथलं अतिक्रमण काढायचं म्हणताय, ते काही कोणाला त्रास देण्याचं म्हणत
जयंतीच्या पहिले ते काढायचं आधी. किती दिवस राहिले? 4 दिवस.
भाऊ, ज्याप्रमाणे त्या पाकिजा कॉर्नर गोरगरिबांचे अतिक्रमण काढले, त्याच धर्तीवर तिथं महामानवाचे अतिक्रमण काढायला काय हरकत आहे?
नाही. काढलं पाहिजे तत्तरपात, म्हणजे ते एकदम म्हणजे जेवढ्या
काढलं पाहिजे ना.
कदाचित ते साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे मागासवर्गीय असं असल्या कारणाने ते काढत नसतील.
ताकदीने ते काढलं तेवढ्या ताकदीने काढून.
म्हणजे फक्त मागासवर्गीय अत्याचार होतो बा.
हा, मग असा आमचा आरोप आहे ते.
नंबर टाका ना रवी.
टाक रे, आउटडोर टाक.